ज्यांचे आता सफाई ज्यांचे आता सफाई विचार ऐकले ते आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार आणि या मतदारसंघाचे उमेदवार संग्रामसिंह थोपटे, व्यासपीठावर असलेले माजी खासदार नाना संग्रामे, अशोकराव मोहोळ, श्रीरंग पाटील, विकास पाटणकर, रामभाऊ थोरवे, अनेक सहकारी आता या ठिकाणी सगळे हजर. या सगळ्यांची नावं मी घेत नाही. उपस्थित बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक झाली आणि तुम्ही अतिशय चांगलं काम केलं. त्यावेळेला देशामध्ये एक वेगळं चित्र होतं. आम्हा लोकांना चिंता होती की देशाच्या निवडणुकीच्या नंतर देशाचे प्रधानमंत्री काहीतरी टोकाची भूमिका घेतली आणि त्याचं कारणही तसं होतं की सगळ्या देशामध्ये फिरून ते चारशे माझे खासदार निवडून द्या ही विनंती करत होते. पार्लमेंट चालवायचं असेल, मंत्रिमंडळाचा कारभार करायचा असेल, निर्णय घ्यायचे असतील तर पावणे तीनशे खासदार हे सुद्धा पुरेसे होतात. मला आठवत आहे की नरसिंहराव प्रधानमंत्री होते, मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो. आमच्याकडे अडीचशे सुद्धा खासदार होते, पण फार खर्च आम्ही देशाचा कारभार करू शकलो. तर हे चारशे जागाचा यांचा अर्थ काय? आणि आमची खात्री झाली की याचा अर्थ या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये काही बदलाव करण्याची भूमिका या राज्यकर्त्यांची दिसते. आणि ते लपून ठेवलं नाही. त्यांच्या पक्षाचे एक हेगडे नावाचे खासदार होते, मंत्री होते बंगलोरचे. त्यांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं की चारशे जागा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलण्याची ताकद ही नरेंद्र मोदींना होणार आहे. त्यांच्या आणखी काही लोकांनी हेच सांगितलं. एक संकट सर्व देशाच्या घटनेवर येण्याची शक्यता होती आणि म्हणून आम्ही बसून विचार केला.
विरोधी पक्षाचे सगळे लोक एकत्र आले. सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो, कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, केरळचे मुख्यमंत्री होते, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी होते, त्या अन्य पक्षांचे नेते होते. आणि आम्ही बसून ठरवलं की या देशाची घटना वाचवायची असेल तर आपण एकत्रित निवडणूक लढूया. आणि तो निकाल आम्ही लोकांनी घेतला. आणि मला अभिमान आणि आनंद आहे की महाराष्ट्राने याच्यामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी केली. या महाराष्ट्रामध्ये पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यामध्ये काँग्रेसचा फक्त एक खासदार आणि आम्हा लोकांचे चार खासदार, आम्हा सगळ्यांची ताकद फक्त पाच लोकांची होती. तर आम्ही एकत्र येऊन घटना वाचवायचा विचार करून निवडणुकीला सामोरं गेलो तर महाराष्ट्राच्या जनतेनं अठ्ठेचाळीसपैकी तीस एकतीस जागा या आम्हाला दिल्या आणि मोदींना धडा शिकवायच्या संबंधीचं काम आहे. ही निवडणूक गेली, मोदी काही करू शकले नाही. खरं म्हणजे तर त्यांचं सरकारच बनत नव्हतं. पण आंध्रचे मुख्यमंत्री त्यांची मदत त्यांनी घेतली, चंद्रबाबू नायडू. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार त्यांची मदत त्यांनी घेतली आणि ते आज राज्य चालवत आहे. आज महाराष्ट्राची निवडणूक आली, त्या सगळ्यांनी ठरवलं महाराष्ट्राचा कारभार हातामध्ये घ्यायचा. खरं म्हणजे तर उद्धव ठाकरेंचा तो करोनाचा कालखंड सोडला तर गेले दहा वर्ष महाराष्ट्राचं राज्य भाजप आणि त्यांच्या लोकांच्या हातात आहे. तुम्हाला काही करायचं असेल, दहा वर्ष जनतेने संधी दिली, त्याच्यात तुम्ही काय केलं ते सांगत नाही. पण आज मात्र सांगत येतात की आम्हाला आमूलाग्र बदल करायचा आहे महाराष्ट्रामध्ये, आम्हाला महिलांचे प्रश्न सोडवायचे, आम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे, आम्हाला बेरोजगार तरुणांचे प्रश्न सोडवायचे आणि त्यासाठी काही ना काहीतरी फुलं मारण्याच्या संबंधीचा विचार ते त्या ठिकाणी करतायत. आणि इकडे त्यांनी एक नवीन योजना काढली, लाडकी बहीण. चांगली गोष्ट आहे, बहिणीचा सन्मान कुणी करत असेल तर आम्हाला आनंद आहे. पण खऱ्या अर्थानं या बहिणीचा सन्मान त्यांनी कसा केला? त्यांनी सांगितलं की आम्ही पंधराशे रुपये महिना आणि त्यांनी देऊ. त्यांच्या पंधराशे विश्वास कसा ठेवायचा? कारण ते प्रधानमंत्री झाले त्यावेळी त्यांनी जाहीर केलं काय जाहीर केलं? मी परदेशात जाणार आहे, भारतीयांचा पैसा काढणार आहे, तो देशात आणणार आहे आणि सगळ्यांच्या खिशात पंधरा पंधरा लाख देणार आहे. काही झालं नाही. आता पंधरा लाखाचं आश्वासन मोदींनी दिलं, त्याची पूर्तता केली नाही. आता बहिणींना पंधराशे देतो म्हणतात. आम्ही विरोध नाही केला, तुम्ही द्या, पण अडचण काय बहिणीची? माझ्या मते बहिणीची अडचण आज या राज्यामध्ये बहिणींना, मुलींना संरक्षण नाही, त्यांचा सन्मान नाही, महिलांच्यावर अत्याचार केले जातात. तुम्हाला माहीत नसेल, हे युतीचं सरकार आलं या दोन वर्षाच्या काळामध्ये, या दोन वर्षात महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अत्याचार किती झाले याचे आकडे पार्लमेंटमधून आम्ही घेतले आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे सत्याऐंशी महिलांच्या तक्रारी पोलीस स्टेशनला आहे. सदुसष्ट हजार. एवढ्या मोठ्या प्रमाणात जे महिलांच्या अत्याचाराला त्यांना रक्षण देत नाही, ते काय तुम्हाला पंधराशे रुपये देऊन करणार? दुसरा एक प्रश्न आहे. महाराष्ट्रात आणखी एक दुःखद गोष्ट होती आणि ते म्हणजे मुलींना गायब करायचं. त्याच्यामध्ये गायब करायचं याचा अर्थ त्या मुली बेपत्ता झाल्या असं रेकॉर्ड दिसतं. किती मुली रेकॉर्ड झाले, किती मुली बेफ बेपत्ता झाल्या, त्याची नोंद राज्याची आम्ही घेतली. महाराष्ट्रामध्ये यांच्या काळामध्ये चौसष्ट हजार मुलींना पळवलं गेलं, त्या मुली बेपत्ता आहे. चौसष्ट हजार मुली तुमच्या माझ्या बहिणी त्या बेपत्ता होतात. कसं राज्य चालवतात? हे काही शिवछत्रपतींचं राज्य? शिवछत्रपतींचं राज्य आहे असं म्हणता, शिवछत्रपतींच्या राजवटीमध्ये महिलांचा सन्मान केला. हा इतिहास आम्हाला सांगतो. लढाई चालू होती आणि लढाईमध्ये कल्याणला छत्रपतींच्या सैन्याने हल्ला केला. कल्याण कल्याण चांगलं दिसलं आणि कल्याणच्या सुभेदाराची सून देखणी होती, त्या सैन्याच्या प्रमुखांनी ती घेतली आणि महाराजांच्या समोर आणून सादर केली आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला भेट देतो.
महाराजांनी सांगितलं, इतकी सुंदर माझी आई असती तर मी सुंदर झालेली असते. हा सन्मान शिवछत्रपतींनी महिलांचा केला. आणि हे लोक सांगतात चौसष्ट हजार मुली बेपत्ता आहेत, गायब आहेत, त्यांचा दोन दोन तीन तीन वर्ष पत्ता लागत नाही. आणि याच्यामध्ये गायब झालेल्या सगळ्या भगिनीचं रेकॉर्ड काढलं, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा दुर्दैवाने नंबर हा अधिक आहे. आणि म्हणून आज ते सांगतात माझी लाडकी बहीण, त्याला काहीही अर्थ नाही. या बहिणीचा सन्मान करण्याची धमक याच्यामध्ये नाही. फक्त बहिणीच्या नावाने मतं मागणं, काही ते खोटं सांगणं, पैसे देऊन त्यांना एकत्रित करणं आणि आणखी पैसे आम्ही देणार आहोत हे पुन्हा पुन्हा सांगून मताचा जोगा मागणं हाच त्याच्या पाठीमागचा हेतू. दुसरा वर्ग महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांचा. तुम्ही सगळे त्याच्यामध्ये आहात. आज काय दिसतंय, या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, फार मोठ्या प्रमाणावर आत्महत्या झाल्या. आम्ही माहिती घेतली तिथे हे भ्रष्ट सरकार आले. या भ्रष्ट सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या? अकरा हजार सरकारकडून वीस हजार वीस हजार शेतकऱ्यांनी जीव दिला. का जीव दिला? मला आठवतं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी त्यावेळी केंद्रामध्ये शेती मंत्री होतो. का आमच्या खासदारची गोष्ट आली. मी तातडीने दिल्लीवरनं यवतमाळला गेलो. ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी जाऊन पोहोचलो. कसा माणूस गेला होता, ती माऊली रडत होती, मुलीचं लग्न ठरलं होतं आणि अशा स्थितीत नवरा निघून गेला आत्महत्या करून. मी तिला विचारलं की तुझ्या नवऱ्याने हा जीव का दिला? तिने सांगितलं, असं काही नव्हतं, आमच्याकडे कापूस आणि सोयाबीनचं पीक घेतलं जातं, ते घेण्याच्यासाठी माझ्या नवऱ्याने बँकेचं सोसायटीचं कर्ज काढलं, कर्ज काढलं, पीक घेऊन पीक चांगलं आलं आणि त्या दिवशी अतिवृष्टी झाली, सगळं पीक उद्ध्वस्त झालं. पीक उद्ध्वस्त झालं, पण सोसायटीचे पैसे गोष्ट तसेच राहिली, त्याच्यातनं काही माफी नव्हती. दुसऱ्या वर्षी सोसायटी पैसे देत नाही म्हणून तिचा नवरा खाजगी सावकाराकडे गेला, त्याच्याकडून पैसे घेतले आणि पुन्हा कपाशीचं पीक घेतलं. दुर्दैवानं दुसऱ्या वर्षी पीक चांगलं आलं, पण कपाशीवर लाल्या नावाचा एक रोग पडतो, तो रोग पडला आणि सोन्यासारखं पीक सगळं उद्ध्वस्त झालं.
दोन पिकं गेली आणि दोन पिकांचं कर्ज मात्र डोक्यावर घेतलं, ते फेडू शकला नाही. आणि काही दिवसांनी सोसायटीची नोटीस आली, खाजगी सावकार दारात उभा झाला, कुठेच पैसे द्यायचे. त्या खाजगी सावकाराने त्या शेतकऱ्याच्या घराची भांडी कुंडी बाहेर काढली आणि ते त्याला ठरलं, मुलीचं लग्न ठरले, पाहुणे येणार आहे आणि त्यांच्यासमोर व्यायाच्या घरातली भांडी कुंडी बाहेर काढली. उद्या त्याला लग्नसुद्धा मोडायची शक्यता आहे. याची चिंता त्या शेतकऱ्याला होती. त्यांनी काय करावं, दुसऱ्या दिवशी दुकानात गेला आणि त्या ठिकाणी इंजिन हे विष असतं त्याची बाटली घेतली, घसा घसा खाल्ला आणि जीव देऊन टाकला. या देशामध्ये शेतकऱ्याला जीव देण्याची वेळ येते आणि सरकार सांगतं की आम्ही शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करतो. कशी जपणूक करतो? कुठल्याही सत्तेचा वापर त्यांच्यासाठी करणं हा दृष्टिकोन आजच्या राज्यकर्त्यांचा आहे. तिसरा वर्ग तरुण पिढीचा. आज अनेक ठिकाणी कॉलेजेस निघाली. या तुमच्या तालुक्यामध्ये अनंतराव थोपटेंनी अतिशय मोठी आणि चांगली शैक्षणिक संस्था या ठिकाणी उभी केली आणि त्याचा परिणाम आमच्या महाराष्ट्रातले अनेक तरुण पदवीधर झाले, शिक्षित झाले, काहींना नोकरी मिळाली. मला आनंद आहे त्याचा. पण आज चित्र काय दिसतं? आज महाराष्ट्रामध्ये चित्र हे दिसतं की हजारो मुलं अशी आहेत की नोकरीच्यासाठी वनवास घेतात, अनेकांना अर्ज देतात, त्यांना नोकरी मिळत नाही. आणि त्याचा परिणाम फार दिवस बेकारी राहिल्याच्या नंतर कधीतरी या तरुणांच्यामध्ये एक प्रकारचं नैराश्य येतं आणि निराश झालेलं मन कोणत्याही टोकाला जाऊ शकतं. ती स्थिती आज महाराष्ट्राच्या तरुण पिढीची आहे. आणि म्हणून त्यांचे प्रश्न सोडवणं हे राज्यकर्त्यांचं कर्तव्य आहे, पण त्याच्याकडं झुकून न बघण्याची भूमिका आजच्या राज्यकर्त्यांची आहे. आणि त्याचं सुटका करायची असेल तर मार्ग एकच आहे की शेतकरी असो, महिला असो, तरुण वर्ग असो, या सगळ्यांच्या हिताची जपणूक करण्यासाठी आज आपल्याला ठोस पावलं टाकावं लागतील. आणि ती ठोस पावलं म्हणजे सत्तेचा बदल, सत्तेमध्ये परिवर्तन, या लोकांच्या हातातून सत्ता काढणं आणि महाविकास आघाडी यांच्या हातामध्ये सत्ता देणं हे काम तुम्हाला मला करायचं आहे. मला एका गोष्टीचा आनंद आहे की तुमच्या तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून थोपटे कुटुंबियांनी या तालुक्याच्या जनतेची सेवा केली. तो वेल्हा असेल, तो मुळशीचा भाग असेल, तो भोरचा भाग असेल, दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा कधी विचार केला नाही. इथं शिक्षण संस्था उभी कर, इथं कारखाना उभा कर. आज काही लोक येऊन इथं टीका टिप्पणी करतात, कारखाना चालवता आला नाही म्हणतात. मी दोन दिवसाच्या पूर्वी शिरूर तालुक्यामध्ये होतो, तिथे असं ऊसाचा भरपूर स्टॉक, ऊस पुरेसा आहे, पण तिथला कारखाना चालू द्यायचा नाही. तिथल्या आपल्या जिल्ह्याच्या नेत्यांनी जाहीरपणाने एकदा सांगितले, कारखाना कसा चालवतो हे मी बघतो. अरे तुम्ही नेते झाला, तुम्ही उप उपमुख्यमंत्री झाला, सत्ता तुमच्या हातात आली. सत्ता आल्याच्या नंतर पाय जमिनीत ठेवायचे असतात, डोकं शांत ठेवायचे असतं, गोरगरिबाला मदत करायची असते. त्या सत्तेतून जो सरकत असेल त्याला बाहेर काढण्याच्यासाठी सत्ता ही वापरायची असते. आज राज्याचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सोडवण्याचा अधिकार, जबाबदारी या जिल्हा मंत्र्यांना टाळता येणार नाही. ती जबाबदारी फार फाराची नाही. आणि इथे दमदाटी करायची, ठीक आहे, तुम्ही तुमच्या हातामध्ये सत्ता, त्या सत्तेवर तुम्ही या प्रकारची भाषा तुम्ही बोलाल, पण उद्या मतदानाला आमचा माणूस तिथं जाईल त्यावेळेला तुमच्या या दमदाटीची तो अजिबात भीक घालणार नाही. तो त्या ठिकाणी निकाल घेईल आणि तोच निकाल उद्याच्या वीस तारखेला आपल्याला घ्यायचा आहे. गेले अनेक वर्ष तुम्हा लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करणं, ठिकठिकाणी अडचणी ज्या आहेत त्या दूर करणं हे काम अखंडपणाने संग्राम आणि त्यांच्या सरकारने केले. या तालुक्यामध्ये रस्ते किती झाले. एक काळ असा होता म्हणून गेल्या वर्षीमध्ये रस्ता नावाची गोष्ट नव्हती, पण अनंतरावच्याकडे नेतृत्व आलं आणि त्याच्यानंतर तीच नेतृत्वाची कमान संग्राम थोपटेंनी घेतली. आज मी स्वतः बघतोय की आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्याही तालुक्यात झाले नाही इतके रस्ते आज मोहोळ तालुक्यामध्ये आणि या भागामध्ये आले. आणि त्यासाठी अहोरात्र कष्ट करणं, केंद्र सरकार, राज्य सरकार त्यांना ही गोष्ट पटवून देणं, त्यांची मान्यता घेणं आणि या विकासाच्या कामाला गती देणं हेच एक काम संग्राम थोपटेंनी गेल्या अनेक वर्ष केलेले. आणि म्हणून तुमच्यामध्ये काम करणं, तुमच्यामध्ये सहकार्य करणारा, तुमच्या खासदार सुप्रिया सुळे यांना प्रत्येक गोष्टीमध्ये विकासाच्या कामात साथ देणारा असा कर्तृत्ववान प्रतिनिधी आपल्या सगळ्यांच्या समोर दिला. आणि त्याची खूण मी सांगायची गरज नाही. हाताचा फंदा की जो फंदा एकेकाळी देशाचं राजकारण बदलण्यासाठी इंदिरा गांधी त्या पंजाच्या मार्फत हा देश उभा केला. नंतरच्या काळामध्ये अनेकांनी ते कर्तृत्व पंजा हातात घेऊन दिलं. त्याच पंजाच्या सोबतचं वचन तुम्ही दाबा आणि मोठ्या मताने संग्रामाला विजय करा. मी तुम्हाला खात्री देतो, उद्या त्याला महाराष्ट्राचं चित्र बदलायचं फळ आम्ही लोकांनी केले आहे. आम्ही सगळीकडे घेतोय. महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळात माझा एक जिल्हा राहिला नाही. मी सुरुवात केली नागपूर भागावरच्या भागातून, तिथून वर्ध्याला गेलो, यवतमाळला गेलो, अमरावतीला गेलो, त्याच्यानंतर बुलढाण्याला गेलो, तिथून नांदेडला गेलो, परभणीला गेलो, जालन्याला गेलो, बीडला गेलो, औरंगाबादला गेलो आणि तिथून खानदेशामध्ये गेलो. जळगाव असेल, धुळे असेल, नाशिक असेल, या भागाचे दौरे केले आणि पश्चिम महाराष्ट्राच्या भागाचे सुद्धा या ठिकाणी आम्ही लोकांनी आम्ही लोकांनी ठिकठिकाणी सभा केल्या. काय दिसतं? मी अनेक वर्ष समाजकारणात आहे, तुम्हाला ठाऊक आहे. यंदाच्या वर्षी मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊन किंवा संसदेमध्ये जाऊन छप्पन वर्ष झाली. छप्पन वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी गेलेलो नाही आणि या महिन्यामध्ये सुद्धा गेलो. आणि ठिकठिकाणी मला लोक एकच दिसतात, लोक एकच सांगतात, काही करा, एक व्हा आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करा. आणि तो एक होण्याचा निकाल आम्ही सगळ्यांनी घेऊन आज आम्ही कामाला लागलेले. मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की तुम्ही तुमचा मतदारसंघ भोर असेल, वेल्हे असेल किंवा मुळशी असेल, या सगळ्या ठिकाणी जाणून मतदान करा. म्हणजे उभं राहिले, लोकशाहीमध्ये उभं राहण्याचा अधिकार आहे. पण हल्ली पैशाच्या जोरावर निवडणुका लढण्याचं स्वप्न काही लोकांना व्हायचं आहे आणि ते पैशाच्या जोरावर त्यांना असं वाटतं निवडणुका जिंकू शकतं. पैसा हा जर निवडणुकीला काम करू शकला असता तर या देशाचं राजकारण हे सामान्य लोकांच्या हातात कधी गेले असते. आज लोक बांधिलकी ठेवतात, निष्ठेची किंमत करतात आणि त्या निष्ठेला खऱ्या अर्थानं जतन करण्याची शक्ती देणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. आणि तेच काम उद्याच्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला हाताच्या चित्रापुरतं बटन दाबा, मोठ्या मताने विजय करा. मला खात्री आहे की मताचा विक्रम करून आज संग्राम थोपटे या ठिकाणी निवडून येतील. आणि ज्यांनी या मावळ भागाच्या अडचणीच्या डोंगरफारीच्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये लोकांची सेवा केली, अनेक विकासाची कामं केली. उद्या आमच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता आल्याच्या नंतर अशा अनंतराव थोपटेंना महाराष्ट्रामध्ये सरकार चालवण्यामध्ये सहभाग होण्याची संधी मिळावी, तेच काम संग्रामाच्यामध्ये होण्याच्याबद्दल खबरदारी त्या ठिकाणी घेतली जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. काही लोकांनी निवडणुकीमध्ये फॉर्म भरले होते, त्याच्यामध्ये अनेक जगताप सैनिक पक्ष त्यांनी अर्ज भरला होता आणि त्यांनी असा निकाल घेतलाय की आपली उमेदवारी मागे घेतली आणि संग्राम थोपटेंना पाठिंबा द्यायचा. जे जे असं कोणी असतील त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, उगीच मताची खिचडी करू नका, मत योग्य ठिकाणी जाईल अशी काळजी घ्या. आणि ती घ्यायची असेल तर पंजा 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 जसं कुठल्याही चित्र आमच्याकडे जाईल त्याच्या पाठीशी उभं राहाल अशीच अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि आणखी दोन तीन सभा असल्यामुळे अधिक न बोलता मी तुम्हाला सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय.
ताबडतोब.